साकोली येथे भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांकरिता विविध शासकीय योजनांचे मार्गदर्शन आणि प्रबोधन मेळावा लहरी बाबाचे मठ येथे घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकलव्य सेनेचे संस्थापक के. ए. नान्हे सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर अविनाश नान्हे, वंचित बहुजन आघाडीचे निरीक्षक भगवान भोंडे, दीपक जनबंधू, सुरेश खंगार, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते डी. जी. रंगारी, सामाजिक कार्यकर्त्या तनुजा नागदेवे, संजय भुरे, मोरेश्वर सतीमेश्राम, जगदीश रंगारी, यादवराव गणवीर, जयपाल मानकर, रजनी भांडारकर, बालकदास शेंडे, दिलीप कांबळे, कृष्णा वलथरे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत मेळावा पार पडला. कार्यक्रमांमध्ये विविध शासकीय योजनांची माहिती डॉक्टर अविनाश नाना, उपसंघटक सुरेश खंगार यांनी दिली. त्याचप्रमाणे भगवान भोंडे, एकलव्य सेनेचे संस्थापक के. ए. नान्हे, पत्रकार सामाजिक कार्यकर्ते डी. जी. रंगारी, सामाजिक कार्यकर्ते तनुजा नागदेवे इतरही मान्यवरांची याप्रसंगी भाषणे झाली आणि समाज संघटन वाढविण्याविषयी आणि आपल्या समस्या सोडविण्याविषयी, संघटित होण्याविषयी मान्यवरांच्या हस्ते मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर मंडल जनगणना यात्रा आली, त्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेश खंगार यांनी केले, तर सूत्रसंचालन सुभाष उके यांनी केले, तर आभार रवींद्र मानकर यांनी मानले.
आपली जनगणना न झाल्यामुळे आपला बजेट फार अत्यल्प आहे. तर बजेट जर आपलं वाढलं तर आपल्याला प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यामध्ये शासकीय वसतिगृह मिळू शकतील. सध्या घडीला 72 वसतिगृह 15 ऑगस्ट सुरू होत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू होत आहे. ज्या दिवशी ते वसतिगृह सुरू होतील त्या दिवशीपासूनच आपली नवीन मागणी सुरू होत आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये दोन वसतिगृहाची आपण मागणी करणार आहोत. जेवढे तालुके महाराष्ट्रभरात आहेत त्या प्रत्येक तालुक्यात मुलींसाठी आणि मुलांसाठी आपल्याला वसतिगृह पाहिजे आणि ते नक्की आपण मिळवून घेऊ. ज्या पद्धतीने आपण 72 वसतिगृह मिळवलेले आहेत, त्यासोबतच जसं दलित समाजामध्ये मागेल त्याला आधार किंवा स्वाधार योजना असते, सध्या आपल्याला 21,600 विद्यार्थ्यांना फक्त आधार योजना लागू झालेली आहे. आधार योजना म्हणजे त्या योजनेत ज्यांचा वसतिगृहात नंबर लागणार नाही अशा विद्यार्थ्यांना 4,000 ते 6,000 प्रत्येक महिन्याला मिळणार. ही संख्या सुद्धा वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न असेल. आणि घरकुल योजनेसाठी जसं 1.5 लाख रुपये आपल्याला मिळतात, ते 1.5 लाख रुपये वाढवून ते 5 लाख रुपयापर्यंत मदत मिळावी अशी सुद्धा आमची मागणी आहे. तर तुम्ही इथे या कार्यक्रमात आलात आणि कालचाही कार्यक्रम फार छान झाला. काल सुद्धा फार गर्दी होती आणि प्रामुख्याने एकलव्य सेनेने कोथुर्णा या गावी आणि माडगी या गावी या दोन ठिकाणी आपलं स्वागत केलं. अनेक गावात स्वागत होणार होतं, पण आज पाऊस खूप आहे आणि फार व्यस्त आमचा कार्यक्रम आहे. तर एकलव्य सेनेचे सुद्धा आभार. माडगी या गावात सुद्धा आम्ही म्हटलं की स्टुडंट राईट्स फाउंडेशनच्या माध्यमातून माडगी गावातील एकलव्य सेनेला स्टुडंट राईट्स फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही त्यांना कम्प्युटर देऊ केलेलं आहे. 8 दिवसात संजूभाऊच्या माध्यमातून, तुमच्या एकलव्य सेनेच्या माध्यमातून त्यांना एक कम्प्युटर द्यायचं, जेणेकरून त्यांचे जे काही कामं असतात ते काम त्यांनी केलं पाहिजे. तर मित्रांनो, जातीने जनगणनेसाठी आपल्याला एकत्रित यायचं आहे. कुणबी, तेली, धनगर, माळी, धीवर, भोई, केवट जे काही समाज आहे, लोहार, सुतार, या सगळ्यांना मिळून आपल्याला ओबीसी समाजाला एकत्रित जातीने जनगणनेची मागणी करायची आहे. आपला बजेट फार अत्यल्प आहे. 5,000 करोडमधून बजेट आपल्याला 50,000 करोडपर्यंत न्यायचं आहे आणि आपल्याला जितक्या सोयी सवलती पाहिजे तितक्या सगळ्या मिळवून घ्यायच्या आहे. मित्रांनो, धन्यवाद. आम्ही आता तिकडे समोर शाळा जातोय. धन्यवाद.
आणि या बहुजन समाजामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या आमच्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचलं, तुम्हा आम्हाला हे दिवस आणून दिले, अशा सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. त्याहीपेक्षा ज्या महापुरुषांनी या सर्व महापुरुषांच्या आचाराला, विचाराला संविधान रूपी पुस्तकामध्ये प्रारूप देऊन तुम्हा आमच्यासाठी या देशाचं, तुमचं आमचं, या देशातल्या 140 करोड जनतेचं भाग्य लिहिलं, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी सर जमे के लिए जिसके दिलो दिमाग में सम्मान होगा, भारतीय समाज के प्रति जिसके लेखनी में बड़ा अभिमान होगा, भगवान को भी न्याय दिलवा दे, ऐसा संविधान लिखने वाला सोचो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कितना महान होगा. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. आणि आजच्या या आपण एकलव्य सेना महाराष्ट्राच्या वतीने विविध योजनेचे लाभ समाजापर्यंत कसे पोहोचतील आणि प्रबोधन मेळाव्याला उपस्थित असलेले एकलव्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय के. एन. नांदे सर, त्याचप्रमाणे प्रामुख्याने उपस्थित असलेले डॉक्टर अविनाशजी नांदे सर, आमच्या वंचित बहुजन आघाडीचे भंडारा जिल्हा संघटक डी. जी. रंगारी सर, माझ्यासोबत आलेले जिल्हाध्यक्ष युवा दीपक रणबंधू आणि सुरेशजी खंगार साहेब आणि उपस्थित असलेले सर्व समाज बंधू आणि भगिनींनो, माता भगिनींनो, मित्रांनो, थोडंसं कसंही पाऊस आलेला आहे, आपण थोडा वेळ शांत बसू. कसं आहे, आपल्याला इथंच थांबायचं आहे. आमच्या एक कोणी जल्दी आलेलं आहे.
आमच्या होते असा ना बूट ना शेंडा आणि पकडायचा झेंडा ना बोंबलत सुटायचा. तो थोडासा आपण शांत राहायचं. बघा, मी तुम्हाला एक प्रश्न आधी सर्वात आधी विचारतो, तुम्ही इथं आलात कशासाठी? कशासाठी आला तुम्ही इथं? कशासाठी आला? बरं? तुम्ही इथं कशासाठी आला? कोणालाच माहित नाही? असे तुम्ही बसलात. तुम्ही इथं कशासाठी आलात? इथं कशासाठी तुम्हाला आमंत्रण किंवा तुम्ही घरून काम धंदा सोडून इथं कशासाठी आलात? मी तुम्हाला विचारलो. शासकीय योजनेच्या माहितीसाठी, बरोबर? आम्ही शासकीय योजनेच्या माहितीसाठी इथं आलेलो आहोत. आम्हाला याचा अर्थ आतापर्यंत माहीतच नव्हता आमच्या समाजाला काय भेटते, आमच्या जातीला काय भेटते किंवा आम्हाला काय भेटते. या देशात ज्या संविधानात बाबासाहेबांनी या देश चालतो, त्या संविधानात आमच्यासाठी काय तरतूद आहे हे आम्हाला आतापर्यंत माहीत नव्हतं किंवा कोणी आम्हाला सांगितलं नव्हतं, बरोबर? किंवा सांगितलं होतं, माहिती होती, आमच्या घरापर्यंत आलेही होते, आमच्याकडून फॉर्म पण भरून गेले होते किंवा आम्हाला अजून कुठल्या बऱ्याचशा माहित्या दिल्या होत्या, पण त्या कदाचित ते स्वातंत्र्य 75 वर्ष झाले, त्या आम्हाला मिळालेल्या नाही किंवा भेटल्याही नाही. आणि ही माहिती आम्हाला ऐन इलेक्शनच्या तोंडावर दिली होती, बरोबर ना? 5 वर्ष तर कोणी देतच नाही ना आम्हाला माहिती, बरोबर की नाही? म्हणून आम्हाला त्यासाठी आज कोणीतरी एकलव्य सेनेच्या मार्फत डॉक्टर अविनाश नांदे सर असो, आमचे सुरेशभाऊ खंगार असो की आमचे के. एन. नांदे सरांनी तर त्यांच्या आता म्हणजे ज्या वयात आहे त्यापर्यंत समाजाचा कुठलाही म्हणजे समाजासाठी काहीतरी करता यावं म्हणून एकलव्य सेनेची स्थापना करून या समाजाला आपल्याला काहीतरी देता यावं म्हणून ते झिजत आहे. आम्ही ज्या समाजात जन्माला येतो, ज्या समाजामुळे आम्हाला नाव मिळतो, ज्या समाजामुळे आमची उंची वाढ वाढते, त्या समाजाला आम्ही कुठेतरी काही देऊ शकलो पाहिजे. त्या समाजाचा कर्ज आमच्यावर आहे, तो देण्यासाठी कुठेतरी समोर यायला पाहिजे. म्हणून कदाचित एकलव्य सेना यांच्या वतीने आणि काल आमचा सातत्याने एक गोवारी आदिवासी गोवारी समाज शक्ती संघ, मी त्याचा विदर्भ अध्यक्ष आहे, त्या दोन्ही समाजाचा संयुक्त मेळावा आपण लाखांदूरमध्ये काल केला होता. मेळा काल बी भरपूर लोक होते आणि आज आपण इथं. मित्रांनो, आम्ही विविध योजनेची माहिती घेऊन जात आहोत किंवा फॉर्म भरत आहोत. आज भाऊ बोलले यशवंतराव चव्हाण मुक्ती याच्यातून सुरेश भाऊ मागील आम्ही त्यांना पाहतो की मागील 2 वर्षापासून किंवा सातत्याने ते समाजासाठी काम करतात आणि कुणाच्या तरी मदतीने करोडो रुपये सँक्शन करून आणले, पण त्या
आणि रणवीर मॅडम, त्याचप्रमाणे
माझ्या संपूर्ण ढिवर बंधू आणि भगिनींनो, आज तुम्ही बोलू नका, बोलू नका, आपसात बोलू नका, आपसात बोलू नका रे बाबा. आज 40 वर्षापूर्वी म्हणजे 24 एप्रिल 1984ला याच मठामध्ये, लहरीबाबांच्या मठामध्ये एकलव्य सेनेची स्थापना केली. त्यावेळी माझ्यासोबत प्राध्यापक आलोक धुमट होते. त्यानंतर त्या सभेचे अध्यक्ष श्री किसनजी नांदले होते आणि या ठिकाणी जे वलथरे साहेब आहेत ते सुद्धा कार्याध्यक्ष होते एकलव्य सेनेचे. त्यानंतर या ठिकाणी आज 40 वर्षानंतर हा जो ढिवर समाजाचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे ते मी भाग्य समजतो. आज बरेचसे बोलत आहेत बाबा, बोलू नका, आपसात बोलू नका, आपसात बोलू नका. त्या ढिवर समाज हा समस्यांचा समाज आहे. सगळ्या कौटुंबिक समस्या आहेत. पहिली पहिली समस्या म्हणजे कौटुंबिक म्हणजे शैक्षणिक समस्या आहे, कौटुंबिक समस्या आहे, सामाजिक समस्या आहे, आर्थिक समस्या आणि राजकीय समस्या आहे. या सगळ्या समस्या आज या ठिकाणी आपण ज्यांना ज्यांना मतं दिलो आजपर्यंत त्यांनी कधी या समाजाकडे ढुंकून पाहिलेलं नाही आणि म्हणून एकलव्य सेनेच्या माध्यमातून या समाजाची सेवा करावी, या समाजाच्या शेवटच्या माणसाला सुद्धा या सगळ्या सवलतींचा लाभ मिळावा या हेतून काल लाखांदूर तालुका या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं. नंतर आजही या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. तर ह्या ज्या समस्या आहेत तशा कौटुंबिक समस्या आहेत, बऱ्याचशांची नावं BPL मध्ये नाही, त्याचप्रमाणे बऱ्याचशांचे ज्या प्रौढांना मिळणाऱ्या सवलती आहेत त्या मिळत नाही. त्यानंतर आता लाडकी बहिणीसाठी खूपच हे सुरू आहे. तर ह्या अशा अनेक ज्या समस्या आहेत, कौटुंबिक समस्या आहेत, या सोडवण्यासाठी आपण ज्याला ज्याला मदत दिली त्याला एकालाही प्रश्न विचारला नाही की आम्हाला ह्या कौटुंबिक समस्या आमच्या सोडवा. आणि अन्न वस्त्र निवारा ह्या प्रमुख या ठिकाणी आपल्या गरजा आहे. तर या ठिकाणी एकलव्य सेनेच्या माध्यमातून जे घरकुलं आले आहेत 45,000, तर ते घरकुलं एकलव्य सेनेच्या माध्यमातून आपल्याला आलेली आहेत. यासाठी आपल्याला कमीत कमी 5 वेळा मुंबईला जावं लागलं. त्या ठिकाणी तिथल्या संबंधित अधिकाऱ्याला.
भेटून या संपूर्ण समस्या आपण सोडवल्या आहेत. तरी पण बऱ्याचशा समस्यांची अजून जाणीव नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी आला, या जाणीवेनं त्या ठिकाणी आपण या ठिकाणी समस्या तुमच्या सुटणार आहे. त्यासाठी जे आवश्यक आमचे जे मार्गदर्शक आहे, जे ज्याप्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन करतात त्याप्रमाणे तुम्ही ते फॉर्म भरायचे आहे आणि संबंधित अधिकाऱ्याकडे नेऊन द्यायचे आहे. आता बंधूंनो, सगळ्यात आपला समाज हा मागासलेला आहे असं सगळेच जण म्हणतात, परंतु या ठिकाणी सगळ्याच समस्या आहेत, शिक्षणाच्या समस्या आहेत. सरकारनं आज 665 प्राथमिक शाळा बंद केलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या आणि ज्या आता कॉर्पोरेटच्या जगात आहे, जे उद्योगपती आहेत त्या उद्योगपतींच्या इंग्लिश मिडियमच्या शाळा खेड्यापर्यंत आलेल्या आहेत. आता त्या ठिकाणी 40,000पासून ते 1 लाखापर्यंत त्यांची प्रवेश फी असते, तर ते आपण देऊ शकत नाही आणि म्हणून त्या शाळा वाचल्या पाहिजे. तुमच्या गावच्या मराठी शाळा वाचल्या पाहिजे, तरच आपले विद्यार्थी शिकू शकतील. अशा प्रकारे शैक्षणिक समस्या आहेत. बरेचसे दहावी असते, दहावीचे आणि बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मॅट्रिक होतात, म्हणजे मॅट्रिक झाल्यानंतर स्कॉलरशिप मिळत नाही. बरेचसे विद्यार्थी 12वीपर्यंत शिकतात आणि नंतर शिक्षण सोडून देतात आणि नंतर कुठल्या तरी कामाला लागतात. आणि आपले जे अतिशय 2% जे आपले किंवा 3% जे विद्यार्थी आहेत त्या दहावीसारखे ते विद्यार्थी पुढे शिकतात. तर ह्या शैक्षणिक समस्या, शिक्षण हे महत्त्वाचं आहे बाबा, शिक्षण हे महत्त्वाचं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलोही नाही, त्यामुळे संघटित झालो नाही आणि आपला संघर्ष करण्याची आपला काही ताकदही उरलेली नाही, कारण आपण यांच्या त्यांच्या मताने फिरत गेलो, आजपर्यंत भटकत गेलो, समाजाकडे दुर्लक्ष केलं. हा समाज, या समाजानं तुम्हाला काय दिलं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हा समाज मागे का राहिला? कारण या समाजानं ज्याला ज्याला जे जे वर गेले त्याला त्याला जे दिलं तो विसरला. तो म्हणाला की मी या समाजानं मला काय दिलं हे म्हणण्यापेक्षा मी समाजाला काय दिलं हे प्रत्येकाने आपल्या मनाला विचारलं पाहिजे. या समाजाने तुम्हाला जन्म दिला, या समाजाच्या सवलतीवर तुम्ही शिक्षण घेतलं, या समाजाच्या सवलतीवर तुम्ही नोकरी मिळवली, या समाजाच्याच भरवशावर तुमचं लग्न झालं, या समाजाच्याच भरोश्यावर तुम्ही गाडी बंगला घेतला आणि अगदी खुश आहात. आणि शेवटी हा समाज तुम्हाला अंत्यविधीलाही तुम्हाला हा समाजच नेईल. म्हणजे या समाजानं तुमच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत हे जे उपकार केले आहेत या उपकाराची जाणीव, या समाजाच्या उपकाराची जाणीव तुम्हाला नाही आणि म्हणून आपला समाज हा मागे आहे. आणि म्हणून आज आपल्या एकलव्य सेनेच्या माध्यमातून आज आपल्याला त्या समाज